Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही आलो आहोत आराध्य आर्ट्स या शॉपमध्ये. इकडे आला तर तुम्ही एकदम भारावून जाल, कारण का इथे एकदम छान छान आणि सुंदर अशा तुम्हाला बाप्पांच्या मूर्ती बघायला मिळणार आहेत. एकदम रेखीव असं ह्याच्यावर काम केलेलं आहे आणि सजावट तर एकदम भारी केलेली आहे. आणि हे आहे आराध्य आर्ट्स. इथे तुम्हाला POPच्या व शाडूच्या मातीच्या मूर्ती बघायला मिळतील. ही बघा, ही खूप छान अशी मूर्ती आहे जी आपण सोसायटीमध्ये वगैरे ठेवू शकतो. आणि ही त्यांची मूर्ती बुक झालेली आहे. आणि हे बघा, ह्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्याच्यावर जे काम केलेलं आहे ते एकदमच छान केलेलं आहे बघा. आणि जे मला तर खूप आवडलं, कारण का जे त्यांना वस्त्र धारण केलेलं आहे, त्यांचे जे कलर्स आहेत ते खूपच छान त्यांनी ठेवलेले आहेत. मस्त वाटत आहेत मूर्त्या बघायला. इकडे आला तर तुम्ही वेडे व्हाल की नक्की कोणती मूर्ती आपल्या घरी ठेवायची असं वाटेल, कारण का खूपच छान काम केलेलं आहे प्रत्येक मूर्तीवर. एकदम लक्ष देऊन त्यांनी व्यवस्थित असं काम केलेलं आहे बघा. खूप छान वाटतंय. जे वस्त्र त्यांना परिधान केलेलं आहे ते खूपच छान छान केलेलं आहे. कलर्स मला खूप आवडले. आणि ह्या ज्या छोट्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या शाडूच्या मातीच्या आहेत.
ही बघा, ही मल्हार यांच्या रूपामध्ये आहे. किती छान
एक अट्रॅक्टिव्ह अशा ह्या मूर्त्या आहेत. ह्या सगळ्या मूर्त्या आहेत त्या शाडूच्या मातीच्या आहेत. आणि अजून त्यांना इतक्या ऑर्डर्स आलेल्या आहेत की आणि येणार सुद्धा, कारण का एवढ्या छान त्यांनी सजावट केलेली आहे, तर त्यांच्याकडे भरपूर ऑर्डर्स आलेले आहेत. तुम्हाला सुद्धा ऑर्डर्स करायची असेल तर तुम्ही जर विरार नालासोपारा इकडे राहणारे असाल तर तुम्ही विरार जे आपलं सिग्नल लागतं विरारला, तिकडून राईट साईड घेतले की तिकडे जो आपला मंगळवार आणि शनिवारचा मार्केट भरतो तिकडे ह्या मूर्त्या बघायला मिळतील. आणि तिथे सगळे शॉप लागलेले आहेत, तर आराध्य आर्ट्स या शॉपमध्ये येऊन नक्की व्हिजिट करा, कारण का तुम्हाला इकडे तुमच्या मनासारख्या बाप्पांच्या मूर्ती बघायला मिळतील आणि काहीतरी वेगळं असं बघायला मिळेल. जर यायचं असेल तर आजच या आणि बुक करा. आणि इकडे तुम्हाला छान छान मूर्ती बघायला मिळतील. ही बघा, समुद्रामध्ये शेषनागावर बसलेली बाप्पांची मूर्ती आणि मासे जे आहेत ते घेऊन जात आहेत बाप्पांना. तर अशा प्रकारे ह्या मूर्त्या आहेत. ही एकदम पूर्ण सिल्वर डायमंडमध्ये सजवलेली मूर्ती आहे आणि त्यांचे वस्त्रसुद्धा आहेत ते सिल्वरमध्ये आहे. तुम्हाला इथे वेगवेगळ्या ह्याच्या शेषनाग, सिंहासनावर, झोपाळ्यावर अशी मूर्ती बघायला मिळेल छोट्या छोट्या बाप्पांच्या.
1 फुटापासून ते तुम्हाला जशी साईजची मूर्ती हवी त्याप्रमाणे ते बनवून मिळतील. आणि पुढे आपल्याला बघायला मिळेलच ह्या शॉपचे ऑनर भुवनेश वैती आणि कल्पेश भाऊ आहेत, ते आपल्याला मूर्तीची साईज आणि प्राईज हे सुद्धा सांगणार आहेत दोन्ही, आणि थोडी माहितीसुद्धा देणार आहेत की त्यांनी कधीपासून चालू केलं आणि कशा प्रकारे, तर ते तो आपल्याला पुढे बघायला मिळेलच. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि इकडे येऊन एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नवीन नवीन काहीतरी मूर्त्या बघायला मिळतील. चला तर मग आता बघूयात आपण आपल्याला कल्पेश भाऊ काय माहिती देत आहेत ती. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सगळ्यांना नवीन नवीन मूर्त्या इकडे बघायला मिळतील आणि त्यांना बुकसुद्धा करायला मिळेल लवकरात लवकर. त्यामुळे एकदा येऊन या शॉपमध्ये व्हिजिट करा.
नमस्कार, आराध्या आर्ट्समध्ये तुम्ही आहात.
हां
माझं नाव कल्पेश विजय मेहर. तुम्ही आले, आम्हाला खूप बरं वाटलं. ही आपल्या मागे आहे ते एक नवीन मॉडेलमध्ये मूर्ती आहे आपल्याकडे.
हां,
7 फुटाची मूर्ती आहे, 7 फुटाची प्रभावाची, एकदम चांगली आहे. छान सजवले पोरांनी, खूप मेहनत घेतली त्याला आणून इकडे बनवून. हे पण मूर्ती सेल झाली एक, आम्हाला पण बरं वाटलं.
अच्छा.
हे बाकीच्या मूर्ती पण आपल्याकडे आहेत अजून. 1.5 फुटामध्ये, 2 फुटामध्ये आहेत, 3 फुटामध्ये आहेत, 3.5 फुटामध्ये आहेत. अशा बऱ्याचशा रेंजमध्ये पण.
आणि कोणत्या कोणत्या मातीच्या शाडू?
शाडू मातीच्या इकडे बॅक साईडला आहेत.
अच्छा,
ह्या मंडप टाकला की शाडू मातीचे आहेत.
हां,
शाडू मातीमध्ये आपल्याकडे ऑप्शन कमी आहेत, POP मध्ये आपल्याला ऑप्शन जास्त भेटतील.
POP. अच्छा, ह्या सगळ्या POPच्या आहेत.
अलग अलग प्रकारचे आहेत. त्या सर्व POPचे आहेत.
हां
अजून एक ब्राह्मण बनवला, एक पिटवाला बनवला, छत्रीवाला तिरुपती दगडूशेठ आहे, कृष्ण आहे, झुलावाला आहे, लालबागचा राजा आहे.
हा.
असं अनेक अनेक व्हरायटीमध्ये असं आलेलं आहे.
हां
आणि मग त्यांच्या किमती अशा?
किमती प्रकारच्या अलग अलग रेंजमध्ये आहेत. म्हणजे कसं कोणा लोकांना डायमंड आवडते, कोणाला कपडा आवडते, मग त्यानुसार आपण असं करतो.
हा.
असं कोणाला नॉर्मल वर्क पाहिजे असतो, मग त्याचा रेंज कमी असतो.
हां हां,
कारण आता सर ट्रेंडिंगला तर कपडाच चालू आहे.
हा.
हिरे, दागिने असं अलग अलग प्रत्येकाची चॉईस असते.
डायमंड. हां,
हा. तरी साध्या गणपतीपासूनची किंमत काय असेल मग?
कोणाला घरगुती म्हणजे 1 फुटाचे नॉर्मल पर्यंत 1800 आहे, 2200 आहे नॉर्मल.
हा हा.
मग 2 फुटामध्ये 7 आहे, 9 आहे. जसं अलग प्रकारे आपण डिझाईन करू शकतो ना,
हा हा.
ओके.
तसं सर नॉर्मल रेंजमध्ये आहे सर.
हा हा.
सिल्की कपड्यामध्ये आहेत, असं वेल्वेट कपड्यामध्ये आहेत आणि असं डिझाईन कपड्यामध्ये पण आहेत.
चालेल.
असं अनेक अनेक वेगळे वेगळे कलर आहेत असं.
हा हा. आणि आपल्याला हा किती वर्ष झाले ह्याच्यामध्ये?
ह्याला बरंच वर्ष झाली. पहिल्या दुसरा आपला माझा साडू आहे, तो त्यांचे सासूर हे करायचे. आता तर गेल्या वर्षीपासून स्वतःच हे हँडल करतो.
हे तुमचं दुसरं वर्ष ह्या इथे वर्ष.
हा, हे म्हणजे आमचं दुसरं वर्ष.
हा,
पहिले ते स्वतःच्या त्यांचं तिकडं 8 वर्ष का 10 वर्ष झाली एक त्यांना तिकडे टाकून त्यांना.
तिकडे 8 वर्ष. हा हा, चालेल.
पहिला आपला पुढे होतं, आता थोडी जागा शिफ्ट झाली तिकडे, ते भाड्याने.
हा हा. हो, ते आधी पुढे आपल्या. हा, आता आहे.
हा, असंच आहे या वर्षी.
हा हा.
हो, चालेल, thank you.
चालेल चालेल. माहिती. अरे मग दाखवा ना, उलट उलट
या बोला.
बोला ना.
छान आहे उलट.
हां.
नमस्कार, आपण आहेत आराध्या आर्ट्समध्ये. हे आपले होणार भुवनेश्वरी चिखलडोंगरी यांचं सर्व आहे, हेच बघता सर या मंडपाचं.
अच्छा. हां.
पहिल्यापासून यांचे कारखाना इकडेच आहे. पहिला पुढे होता, आता त्यांनी मागे शिफ्ट केला म्हणून ते गाड्यासाठी. तर बाकी सर्व तुम्ही मूर्ती बघितलेल्या आहेत, कशा आपल्या मूर्ती आहेत.
हो हो, चालेल.
बाकी याच्या ऍड करा तुम्ही.
हां. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा.
मी आवाज दिला.
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.